उन्हात चटका लय वाढ वाढलाय हा. कुरड तर तळते तेच जागेवर तर असं तेच पहिलं का नाही का?
मम्मी
हा दादा कोण राही इथं? स्वरा आहे वय. हा, काय चाललंय स्वराचं? एकटीच जीवती वय आणि आम्हाला बोलवून ताटलीत घ्यायची भाकरी.
मग काय मोठ्यात नाही ठेवायचं बाळा.
हा
हाय तुला पण.
काय लागा आम्हाला बोलवा लागा.
अहो शाळेत ना आली आता बारा वाजता, भुका लागले ते
हा
लहानपणी.
हा
हा हा बरोबर कर.
मम्मी गोबी फाडते.
लहानपणीच काय आलं इथं?
तसंच तिला बी भुका लागले ते आता
होय का
मम्मी मम्मी मम्मी
तांब्या भरून आली जेवून.
मम्मी? हा
मम्मी गोबी साठी घाल ना उद्या पाहिजे. उद्या शाळेत जायचंय. दुसऱ्या महिन्यात घेते बॅग ठेवायचे. ते का उद्या शाळेत जायचं पाहिजे.
होय बर, अंधार पडले हाय कार्यक्रम. आम्ही येऊ का बघाय?
पणजीला पणजीला ना जेवाय बोलावलं स्वरा.
बोला की आजीला जेवण.
हो आजी आजी चल की जेवायला बोलावलंय.
हा, तर हळूच हळू तुम्ही नाही देत बाळा तुला जा.
बस बस ए बस बोलावलंय बस. आता जेवण निघाली बोलवायला. काय बनवले कालवून बघू आज काय पेशन्स आत्याच्या मायला.
त्याचं बेसन केलंय, काय म्हणतात त्याला? बेसनाचं बेसन नाही, डाळीचं बेसन.
मग
डाळीचं बेसन लय भारी लागतं.
डाळीच बेसन.
डाळ भिजू घालायची आणि मिक्सरला बारीक करायची, एक नंबरच बेसन लागतं खायला.
हा आणि
ज्वारीची भाकरी केली आणि कांदा, नका कांदा आहे,
होय का? हा लका कांदा आणि ही भात.
वल्ला कांदा आहे, भात आहे की भात
हा भात भात दुपारच्या आमच्या कारभार लागतो बरं का भात
भात लागतो भात.
कालून भाकर संगटी. काय झालं? काय आणलं? मी म्हटलं काय आणलं
आजीला बोलवायची असते म्हणा पप्पा,
मग आजीला धरून घेऊन यायच ना तू वय.
आजी येईना म्हणा.
आजी ना नुसते आजी म्हण.
बर नका येऊन ती.
होय होय
बर नुसती आजी म्हणतो
आई
अय नुसतं आजी
काल आजी. हा
कलाज
काजी ए
हसू नको,
कस काय चाललंय?
जोरात चालली या.
तवा मारलाय बा बेसन भाकरी.
मम्मी
या
भात
नको द्या धन्य
तुला नाही देत
या सगळेजण जेवण करायला.
परत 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 भात, आधी भाकरी खायची असतात.
धन्य.
चला बा मी बसतो जेवायला.
बसा
हा एक थांब,
आजी या की बेसन खायला.
मम्मी
नको ताई, ती आजी काम झाले. कुठं चालली ती?
आजी नाही येणार.
नाही होय. जेवा.
आजी फुगून बसली यांना.
आजी कवा चालीस ती भूक लागली असती तर.
का गं बाळा घरात गेली?
अगं बाबांना बाबू कोण दे.
काय डब्यात बघू.
बघ भात कसला केलाय. आमच्या सर शाळेत भात मिळतो हा.
कशी टेस्ट आहे?
खाऊन तरी.
पीठ बेसन पिठापेक्षा डाळीच्या चण्याचं लय भारी होतं बेसन.
हम्म. स्वरा चल काय आणि देख ना वास किती.
भात
बघ कसला आहे.
भात घरात दिलं सकाळी.
आता काय ह्यायला का आणि बसा.
मम्मी भात नको तो खा.
बरं.